नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल घेतलेल्या लाईव्हमध्ये तसेच सकाळी एक मॅसेज दिला, त्या माहितीनुसार राज्यामधलं आजचं वातावरण होतं. तर उद्याची कंडिशन काय आहे आपण हे थोडक्यात जाणून घेऊयात. पण तूर्तास ज्या शेतकरी मित्रांना मॅसेज तुमच्या व्हॉट्सअपपर्यंत पोहोचत नसतील किंवा तुम्हाला मॅसेज पाहिजे असतील तर ह्या चॅनलच्या कम्युनिटी बॉक्समध्ये, म्हणजे तेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहताय चॅनलवरती, त्याच्या एक कम्युनिटी भेटते, तिथे आपण मॅसेज सकाळी टाकत असतो. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांना लाईव्ह हा खूप मोठा आहे म्हणून पाहता येत नाही आहे, त्यामुळे आपण तिथे हा मॅसेज देत राहू. तर ठीक आहे मित्रांनो, आपण पुढची कंडिशन काय आहे ही जाणून घेऊयात. आणि काही ठिकाणी पाऊस देखील झालेला आहे, पण राज्यामध्ये काही ठिकाणी गरमीची लेवल कमी झाल्यामुळं त्या ठिकाणी पाऊस झालेला नाही आहे. तसेच शिर्डी वगैरे भागामध्ये काही मोजक्या ठिकाणी मेघगर्जना झाली आहे, पाऊस काही तुरळक ठिकाणी पडला आहे. पण आता उद्याची कंडिशन काय असणार आहे देखील आपण जाणून घेऊया. सध्या सोलापूर परिसरामध्ये चांगला मेघगर्जनेसह पाऊस पडतोय आणि तो निलंगा, लोहारा खुर्द, धाराशिवचा दक्षिणेकडील भाग या भागामध्ये तो सक्रिय असणार आहे. संध्याकाळच्या वेळेला लातूर वगैरे भाग आजच्या 21 तारखेला सुद्धा तो घेणार आहे. ठीक आहे, तर उद्याची कंडिशन आहे सांगली, सोलापूर भागामध्ये, कर्नाटक बेळगाव परिसरात सुद्धा कर्नाटकमध्ये काही भागामध्ये हा पाऊस सक्रिय होणार आहे आणि कोल्हापूर, सांगली, सातारा परिसरात देखील उद्याचा पाऊस सुद्धा आहे. तसेच सोलापूर सातारा कंडिशनमध्ये सुद्धा पाऊस येतोय आणि आणखीन काही भाग असे आहेत त्या ठिकाणी हा पाऊस येणार आहे. अकोला, अमरावतीचा जोर देखील उद्यापासून वाढतो आहे. हिंगोली, वाशिम परिसरात सुद्धा काही ठिकाणी उद्या पाऊस येतो आहे. अहमदनगर परिसरात सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. बीड, जालना परिसरात सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस बरसणार आहे. मित्रांनो, पावसाची तीव्रता काही काळानुसार ती काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी अधिक आहे, पण उद्याची कंडिशन पावसाची थोडी काही ठिकाणी वाढणार आहे. तो जिल्हा हिंगोली, वाशिम, नांदेडचा दक्षिणेकडील भाग, लातूरचा सुद्धा दक्षिणेकडील भाग, तसेच परळी, वैजनाथ, परभणी परिसरात देखील ही कंडिशन असणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काही ठिकाणी हा पावसाच्या सरी कोसळतील. मागच्या सारखी याची तीव्रता आता कमी आहे. भोकरदन, जाफराबाद परिसरात सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. चिखली, खामगाव, मेहकर, अंत्रज वगैरे भागात देखील कंडिशन असणार आहे. देवघराच्या परिसरात देखील काही ठिकाणी कंडिशन उद्भवणार आहे. साखरखेर्डा परिसरामध्ये आजही मोजक्या ठिकाणी पाऊस झालाय, बारीक सारीक शितोळे होते, मोठे काय घटना नव्हती, पण उद्या सुद्धा या भागामध्ये कंडिशन घडणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा परिसरात सुद्धा उद्या 22 तारखेला आणि 24 तारखेला ह्या दोन्ही तारखेला या भागामध्ये पाऊस असणार आहे. तसेच हे पावसाचं कंडिशन जे आहे हे किती दिवस चालणार आहे हा तुमचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर आपण मागच्या आठवड्यात सुद्धा दिलेलं आहे. 28 एप्रिलपर्यंत हे वातावरण चांगलंच खराब राहणार आहे. 24 एप्रिल ते 25 एप्रिलपर्यंत मेघगर्जनेसह पाऊस काही ठिकाणी होणार आहे. त्याच माहिती संदर्भात आपण थोड्या वेळाने लाईव्ह देखील घेणार आहेत, पण टेक्निकल प्रॉब्लेममुळे लाईट जाते अचानक, त्यामुळे थोडक्यात व्हिडिओ बनवून हा अपलोड करत आहे. मित्रांनो, पावसाची कंडिशन तुम्हाला थोडक्यात समजली आहे. तसेच जळगाव परिसरात देखील आज काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस झाला आहे. शहादा, नंदुरबारच्या काही उत्तर भागात देखील ही कंडिशन झाली आहे. उद्याचा जो भाग बदलत पाऊस पडणार आहे तो छत्रपती संभाजीनगर नगरचा पाथर्डी परिसरातील काही मोजका भाग, तसेच लातूर जिल्ह्यातील काही ठिकाणी म्हणजे परळी वैजनाथ, लातूर, अहमदपूर परिसर, उदगीर, सावंतवाडी परिसर आहे. नांदेड जिल्ह्याचा दक्षिण भाग, उत्तर भाग देखील ह्याच्यामध्ये घेतला जाईल. गोंदिया, नागपूर परिसरात देखील ही कंडिशन आहे. अकोला, पातूर वगैरे भागात देखील कंडिशन घडेल. तुम्हाला मी सिंदखेड राजा, देऊळगाव राजा सुद्धा ही कंडिशन सांगितली आहे. तर आता काही चित्र कसं राहील हे देखील आपण पाहणार आहोत ग्राफिकच्या माध्यमातून. तर उद्या जालना परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी स्थानिक वातावरण पाऊस पडणार आहे आणि विशेष करून हे वातावरण खराब जास्त करून उद्याची तारीख आणि एक दिवस आड परत 24 तारीख हे असणार आहे. मित्रांनो, सविस्तर माहिती लाईव्ह सुद्धा आपण काही वेळामध्ये घेऊच, पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, कारण की 350 तालुके आहेत महाराष्ट्रामध्ये, त्या कमेंटसाठी कमेंटमध्ये करा. आपण व्हॉट्सअप ग्रुप आहे तिथे सुद्धा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. पण तालुक्याच्या कोणत्या दिशेनं आपला भाग आहे, कोणत्या जिल्ह्यात आपला तालुका आहे हे टाकायला विसरू नका. धन्यवाद.